नमस्कार, मी प्राप्ती. कुक विथ प्राप्तीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण संडे स्पेशल असा नारळाच्या दुधातलं चिकन बनवणार आहोत. तर आपण चिकनच्या रश्श्याबरोबर खायला डोसे बनवणार आहोत आणि ते प्लेन आहेत. तर बनवायला आपण सुरुवात करूया. घेऊया लाल तिखट, हळद, गरम मसाला, हा कलरसाठी काश्मीरी तिखा, तेल, मीठ, अद्रक लसूणची पेस्ट, कोथिंबीर, लिंबू, टमाटर, कांदा, नारळाचं दूध. हा बॅटर आहे आपला डोशासाठी बनवलेला आणि चिकन आहे अर्धा किलो. पहिले आपण मॅरिनेशन करूया. चवीप्रमाणे मीठ घालूया. पेस्ट आणि हळद. वीस मिनटं मॅरिनेशनसाठी ठेवून देऊया. आता आपण चिकनला फोडणी करूया. मॅरिनेशनमध्ये आपण लिंबूसुद्धा घालून घेऊया. आपण याच्यामध्ये कांदा घालूया. परतून झालाय चांगला. आता याच्यामध्ये आपण मसाले घालूया. हा घरगुती मसाला आहे, हा कलरसाठी. थोडीशी हळद घालूया. गरम मसाला एक चमचा. मसाले आपण तेलावरती चांगली परतून घेऊया. मध्ये टमाटर घालूया. परतून झाले तर त्याच्यामध्ये आपण हा चिकन घालूया. आपल्याला वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला चिकन आहे तो दहा मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायचा आहे. तर इथे आठ ते दहा मिनटं झाले तर आपण हा नारळाचा दूध आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला अजून चिकन शिजवून घ्यायचं आहे चांगला. चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ घालूया आणि परत झाकण ठेवून आपण चांगलं शिजवून घेऊया. तर इथे आपला चिकन मस्त असं शिजलेलं आहे. आता आपण उतरून घेऊया. तर बॅटरमध्ये आपण थोडंसं मीठ ॲड करूया.
थोडं एक चमचा तेल, म्हणजे डोसे आपले पटकन पडतील. तवा आपला इथे तापलाय, त्याच्यामध्ये आपण थोडा पाणी सोडूया. तो पाणी पुसून काढून याच्यावरती डोसा सोडूया. दोन मिनिटं झाले, आता याच्यावरती आपण थोडा तेल सोडूया, म्हणजे डोसा खालून क्रिस्पी होईल. डोसा आपला इथे मस्त तयार झालाय, काढून घेऊया. तर इथे आपल्या नारळाच्या दुधातला मस्त असा क्रीमी आणि चविष्ट असं चिकन तयार झालाय. त्याच्याबरोबर हे डोसे सुद्धा मस्त लागतात. तर तुम्ही हा नक्की पदार्थ बनवून बघा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.